Roha तालुक्यातील आमडोशी येथील ग्रामस्थ मंडळाने रोहा तहसीलदार कार्यालयात तक्रार नोंदवली असून गावातील रेशन दुकानाच्या व्यवस्थेत असलेल्या अनियमिततेबाबत प्रशासनाकडे चौकशीची मागणी केली आहे. गावकऱ्यांनी आरोप केला आहे की त्यांना नियमित आणि पुरेशा प्रमाणात रेशन मिळत नाही. मार्च ते मे पर्यंतचे धान्य वाटप झालेले नाही, तसेच पुरवठा धारकांकडून उडवाउडवीची उत्तरे मिळत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. येथील रास्तभाव धान्य दुकान हे उनाठवाडी येथील बचत गटामार्फत चालविण्यात येत असून दिवसेंदिवस धान्य वितरणाबाबत तक्रारींमध्ये वाढ होत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. ग्रामस्थ मंडळातर्फे पाठवलेल्या निवेदनाबाबत खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांना या समस्येबद्दल अवगत करण्यात आले आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाकडून त्वरित तपासणी करून योग्य कारवाई करण्याची मागणी केली आहे. तहसीलदार कार्यालयाने तक्रारीची दखल घेतली असून पुरवठा अधिकारी हेमलता कुसुंगे यांनी नुकतीच आमडोशी येथे भेट देऊन ग्रामस्थांच्या तक्रारी जाणून घेतल्या. लवकरच तपासणी प्रक्रिया सुरू केली जाणार असून दुकानाच्या रेशन वितरणाच्या नोंदी, पुरवठादारांची माहिती आणि नियमांचे पालन होते की नाही याची चौकशी केली जाईल. तसेच जर अनियमितता आढळली तर संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन प्रशासनाने दिले आहे.
नमस्कार, मी नागोठणे प्रतिनिधी नितीन गायकवाड. आज आपण आमडोशी या गावी आलेलो आहोत. इथे जे आपले रेशनिंग दुकान आहे ते बचत गटाला दिलेलं आहे, परंतु त्या बचत गटामधून जे आपल्या आमडोशीचे नागरिक आहेत त्या नागरिकांना धान्य वाटप व्यवस्थितरित्या होत नसल्यामुळे त्यांनी तहसीलदारांकडे तक्रार केली. तर आपण काही नागरिक आहेत त्यांचं म्हणणं ऐकून घेऊया, त्यांच्या प्रतिक्रिया ऐकून घेऊया. काय म्हणणं आहे तुमचं? तुमचं नाव सांगा.
आम्हाला, माझं नाव महेश तुकाराम जाधव, आमडोशी गाव. आम्हाला रेशन काही मिळत नाही. रेशन येतं ते 25 ते 30 तारखेपर्यंत आणि रेशनवाला फक्त 2 दिवस दुकान उघडं ठेवतं, तिसऱ्या दिवशी संपलं म्हणून सांगतं. त्यामध्ये बायकांचे अंगठे काय उठत नाही. बायका सकाळी 6 वाजता नंबर लावतात, त्यामुळे बायका म्हणजे भांडण होण्याची आता अवस्था झाली आहे जवळजवळ. 3 दिवस रेशन दुकान उघडं ठेवून फक्त काय गावाचं धान्य वाटप होऊ शकत नाही ना. त्यामुळे त्यांनी महिनाभर दुकान वाटप चालू ठेवायला पाहिजे आणि त्याचे काय प्रॉब्लेम आहे सांगून त्यांनी सॉल्व करायला पाहिजे वरती. मग आम्ही त्यात काय काय करू शकत नाही ना. मग.
आणखीन काही नागरिकांची आपण प्रतिक्रिया घेऊ. आपल्यासोबत आजच्या आपल्यासोबत जे आमडोशी गावचे आणि विभागीय तालुका अध्यक्ष आपल्याकडे चिटणीस, सॉरी, तालुका चिटणीस शेका पक्षाचे चिटणीस मंडळावर असणारे प्रवीणभाई जांभेकर आपल्यासोबत आहेत. यांच्या गावामध्ये आज तहसीलदार आले आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे तर आपण जाणून घेऊया. काय म्हणणं आहे आपलं?
आम्ही आमच्या आमडोशी ग्रामस्थाच्या वतीने आम्ही 12 मे रोजी अर्ज केला होता. त्या अर्जाप्रमाणे आम्हाला धान्य व्यवस्थित मिळत नाही. पुरवठा शाखेमधून आम्हाला 2 का 3 महिने झाले आहेत धान्य येत नाही, असं रेशनदारची बी कंप्लेंट आहे. तर आम्ही ते विचारणा केली मॅडमला, तर मॅडम बोलतात काय का ज्यांच्या थंब नाही, मागच्या एप्रिलमध्ये कधी संप होता, संपामुळे धान्य आलं नाही, धान्य आलं तर मिळू असे आम्हाला मॅडमकडनं उत्तर येत आहेत. तर हा शासनाचाच हा हे आहे का शासनामुळे हा आम्हाला धान्य पण मिळत नाही व्यवस्थित, आणि त्याच्यामुळे शासनाने पूर्णपणे त्याचा लक्ष टाकून आम्हाला धान्य मिळावा ही मॅडमला मी विनंती केली, करसुंगे मॅडमना. आणि त्यानंतर आमचे रेशनिंग दुकानवर आहेत का त्या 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 लोकांनी आम्हाला वेळोवेळी व्यवस्थित रेशनिंग हा व्यवस्थित टायमिंगमध्ये उडून त्यांचे जे 4 तास सकाळी 4 तास संध्याकाळी अशी महिन्याभर त्यांची हे आहे म्हणजे उघडण्याची वेळ, ते त्यांनी वेळेवर त्यांनी हजर राहावा आणि ते लोकांना जी सामान्य माणसं त्यांना कसा देता येईल अन्न धान्य ते त्यांनी पूर्णपणे त्यांनी त्याचा अंमलबजावणी करावी.
आपलं काय म्हणणं?
आमचं म्हणणं असं आहे का दुकानदार 27 तारखेला धान्य द्यायला येतो आणि 2-3 दिवसात धान्य संपला का दुसऱ्या रेशन दुकानदाराला सांगतो का धान्य संपला म्हणून. तर महिन्याचे त्यांनी 27 दिवस त्यांनी दुकान उघडं ठेवायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
तुमचं काय म्हणणं?
आलेलं धान्य वेळेवर वाटप करणं हा त्याचा कर्तव्य आहे, पण तो वेळेवर न वाटप करता शेवटच्या 3 दिवस वाटप करतो आणि मुदत संपली म्हणून दुकान बंद करतो. आणि त्याला विचारणा केली असता तो काय बोलतो, माझ्या मर्जीप्रमाणे मी धान्य वाटप करेन. असा शासनाचा निर्णय आहे का असं त्याला विचारणा केली तर बोलते तुम्ही कुठं करायचा अर्ज करा, मला फरक पडत नाही. त्याच्यावर काहीतरी त्यांनी ठोस निर्णय करावा.
माझं म्हणणं असं आहे, मी राष्ट्रवादीचा रोहा तालुका सरचिटणीस आहे. मला असं म्हणायचं आहे की शासनाच्या मार्फत येणारा 4-4, 5-5 किलोचा जो साठा आहे हा आम्हाला वेळेवर मिळत नाही. तो पूर्ण देण्याची तरतूद शासनाने करावी. आमच्या तिथं जो दुकानदार आहे हा प्रत्येक वेळा 3 दिवस शेवटचे पाळतो आणि ज्यावेळी थम्स वगैरे उठत नाही त्यावेळी त्या लोकांना परत पाठवतो. आणि जर असं घडलं किंवा शासनाने त्याची दखल घेतली नाही तर हाच आमडोशी गाव आज 10% इथं जमा झालेला आहे, यात 90% बाकी आहेत. संपूर्ण गावच्या गाव शासनावर धडक टाकून रोहा तालुका तहसीलदारावर तिथं आंदोलन करायला सुरुवात करू.
तुमचं काय म्हणणं?
नाही, आमचं म्हणणं पण तेच आहे का तो 3 दिवस वाटप करतो ना, तर त्यामुळं काय होतं, ज्या वेळेला बायांची एकदमच गर्दी होते त्यावेळेला आणि मग काही लोकांना धान्य भेटत नाही, तर त्यांनी 27च्या 27 दिवस इथं फक्त सोमवार मला वाटतं सुट्टी असते, बस 27च्या 27 दिवस इथं राहावं म्हणजे सर्वांना व्यवस्थित धान्य भेटेल.
मला एवढंच म्हणायचं आहे की 75% महिला हे धान्य घरी घ्यायला जातात. मला वाटतं 50% महिलांचं थंबच उठत नाही. मग तो ऑफलाईन ऑनलाईन करायचं, मग ते आधार कार्ड द्या, आणि पुरवठा अधिकारी म्हणतात ज्यांचा ऑनलाईन झाला आहे त्यांनाच धान्य आलेला असतो, मग तो धान्य अपुरा मिळतो. मग रेशनदार काय करतो, 1 किलो 2 किलो कमी कमी करतो त्याच्यामध्ये. ती कंप्लेंट आम्ही तहसीलदार मॅडमला केलेली आहे, तर त्याच्यावर अजून कारवाई काय झाली नाही, थंब उठले नाहीत. 50% लोक महिला हे नेहमी घरकाम करतात, त्यांचे थंब कधी कधी उठतच नाही. मशीनचा प्रॉब्लेम आहे का इतर ठिकाणी थंब उठला जातो, ऑनलाईन आपण ह्या करायला गेलं का उठला जातो. तर ते तहसीलदार मॅडमला आम्ही कल्पना करून दिलेली आहे.
साहेब, एक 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 मिनिट. मला दुसरी गोष्ट एक आवर्जून सांगायची आहे की ज्यावेळी आता मॅडम आल्या, अन्न पुरवठा अध्यक्ष, त्यांनी जे सांगितलं की नागोठणा विभागाला एकच वेळी तो सोडला जातो, तर इतर ठिकाणी वेळेत मिळतं आणि इथंच का नाही आमच्या इथं, हे एक शंका आमच्या मनात निर्माण आहे.
आता आपल्यासमोर जे आहेत पुरवठा अधिकारी आहेत, तर आपण त्यांना आपलं नाव विचारूया आधी.
हेमलता कुरसुंगे, पुरवठा निरीक्षण अधिकारी, तालुका रोहा.
आता आपण आमडोशी गावाची जी समस्या आहे, आपण बघितलं की बरेच महिने त्यांचं तुम्हाला अर्जसुद्धा दिलेला आहे, पुरवठा वेळेवर मिळत नाही, कधीकधी थंबचासुद्धा प्रॉब्लेम आहे, अनेक वेळा लोकांना दुकान उघडं मिळत नाही किंवा दुकानदाराची आरेरावी होते, अशा पद्धतीच्या तक्रारी येत आहेत. आपलं काय म्हणणं आहे?
ज्या आपल्या तक्रारी आहेत, तक्रारीच्या अनुषंगाने आज आम्ही इथे आलेलो आहे आणि त्यामध्ये असं समजलं आहे की दुकान त्यांचे शेवटच्या दिवशी उघडं ठेवतात. शासनाच्या सूचनेनुसार त्यांनी महिनाभर धान्य दुकान चालू ठेवायला हवं आणि तशा सूचना आम्ही ऑलरेडी त्यांना दिलेल्या आहेत. आता त्यांनी सौम्यपणाने त्या म्हणजे वागणूक असायला हवी त्यांची लाभार्थ्यांसोबत, कुठेही अरेरावीची भाषा त्यांनी वापरू नये. आपण सौजन्याने सगळ्यांशी आपला सर्व धर्मभाव जो आपण जपतोय भारतामध्ये, त्यानुसार त्यांची वागणूक असायला हवी. परत आता जो धान्य पुरवठा येतो, धान्य आल्यानंतर त्यांनी पुढे ते वाटप चालू करायला हवं आणि इपॉज मशीनद्वारे ते धान्य वाटप, कारण शासनाचे स्पष्ट निर्देश आहेत की धान्य हे ऑनलाईन वितरण करण्यात यावं. त्याच्यानुसार आता काही वेळा सर्व्हरचा इश्यू येतो, तो सगळीकडेच चालू होतो, त्यानंतर तो NIC दिल्लीला कळवल्यानंतर तो सॉल्व पण केला जातो, त्यानंतर परत धान्य वाटप पूर्ववत केला जातो. त्यामुळे ऑनलाईनच धान्य घ्यावं अशी मी सगळ्या ग्राहक लाभार्थ्यांना विनंती करते.
नाही मॅडम, कधी कधी थंबचा प्रॉब्लेम होतो, मग काही लोकांना अन्न पुरवठा होत नाही, तर
नाही, मग त्यांनी नंतर येऊन परत जेव्हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो त्यावेळी परत ते धान्य थंब देऊन धान्य घ्यायला हवं.
म्हणजे तो धान्य त्या लोकांना मिळेल.
हो, फक्त तो शासनाचा असं आहे की महिना संपेपर्यंत, म्हणजे 30 तारखेचा महिना असेल, 31 तारखेचा महिना, शेवटच्या दिवशी आपली मशीन बंद होत असते त्या महिन्यासाठी.
नाही, जास्त करून थंबचाच प्रॉब्लेम आहे लोकांचा बऱ्याचशा, त्याच्यामुळे थोडा आणखीन त्याच्यामध्ये काय तुम्हाला पुरवठा खाता म्हणून काय सांगता येईल का लोकांना?
ते NIC दिल्लीचा सर्व्हर आहे, त्यामुळे तो इश्यू झाला तर तो सगळीकडेच होत असतो.
तुमच्याकडून काय प्रश्न सोडवता येईल का?
ऑफलाईन वाटपाची अशी कुठलीही शासनाची परमिशन नाही आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे हे आहे की ते त्यांनी धान्य ऑनलाईनच घ्यावं.
आणखी काय म्हणणं आहे तुमचं? लोकांना काय सांगा?
लोकांनी, लाभार्थ्यांना मी यापुढे असेच आवाहन करते की धान्य तुमच्या दुकानामध्ये पोच झाल्यानंतर तुम्ही धान्य लवकरात लवकर त्या दुकानातून आपलं स्वतःचं धान्य घेऊन जावं आणि त्या तशा वाटप करण्याच्या सूचना आम्ही दुकानदारांना देतोच, पण तुम्हीही शेवटच्या दिवसपर्यंत वाट न बघता, कारण शेवटच्या दिवशी सर्व्हरला बऱ्याचदा लोड असल्यामुळे इश्यू येतात, थंबचे इश्यू होतात, त्यामुळे जसं धान्य आलं शेवटच्या दिवसाची, महिन्याच्या शेवटच्या दिवसाची वाट न बघता लवकरात लवकर धान्य घेऊन जावं त्या दिवसाचं.
पुरवठा अधिकारी आलेले आहेत आपल्या इथे. मी ॲक्च्युली खरं तर ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात तिथे अर्जाद्वारे किंवा त्यांच्याशी संपर्क साधून स्वतः पुरवठा अधिकारी इथे आलेले आहेत आणि मला वाटतं बराचसांशी गावकऱ्यांचा प्रश्न सुटला असं आपण मानू, कारण की निदान इथं बैठकीमध्ये सुटला असं मानू. पुढे आणखीन कशा पद्धतीने होईल तर इथे काही जे गावकरीचे प्रमुख लोक आहेत ते पुढं त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी काही आपले पुरवठा जे दुकानदार आहेत त्यांचीसुद्धा मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू, कारण त्यांच्यावरसुद्धा अन्याय होता कामा नये. या ग्रामस्थ म्हणजे तुम्हाला जे बचत गट म्हणजे महिला बचत गटाला दिलं आहे की कसं काय,
महिला बचत गटातील दिलं आहे, पण ते आता आमचे मिसेस वगैरे ते बचत गटात आहेत म्हणून आम्ही चालवतो ते रेशनचं दुकान.
काय समस्या काय?
म्हणजे टक्केवारीनुसार येतं धान्य कमी आणि त्याच्यात प्रत्येक बॅगांमध्ये पण घट असते आणि कमी प्रमाणात दिलं की मग ग्रामस्थांच्या आणि आमच्या ह्याच्यात समस्या निर्माण होत आहेत की ते म्हणजे हे करत कमी देत आहेत का ते असं मग वरपर्यंत कंप्लेंट करत आहेत. त्याच्यानंतर ते मग धान्यच कमी आलं की मग आम्ही पहिलं विचारतो की कसं द्यायचं काय द्यायचं, तसं मग आम्ही धान्य त्यांना देतो. 1 किलो आणि 1 किलो गहू आणि 4 किलो तांदूळ. तर कमी आलं तर सगळ्यांना पुरण्यासाठी मग कमी देतो ते 3 किलो.
तर काही नागरिकांच्या तक्रारी आहेत की तुम्ही दुकान जे आहे वेळेवर उघडत नाही अशी तक्रार आहे.
नाही, आता मानधन पण येत नाही, मग असं मध्येच 2-3 दिवस मजुरीवर असं जातो, मग त्या दिवस बंद ठेवतो आणि मग
नाही, परंतु हा महिला बचत गटाला दिलेला आहे ना, मग सर्व महिला पण जातात का असं काय नाही.
हो ते दिलं. नाही, असं नाही, ते आम्ही चालवतो ना, मग बंद ठेवतो आम्ही.
ठीक आहे, आपण यांचीसुद्धा भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आपण जनोदयातर्फे पुन्हा एकदा या दुकानदारांना आवाहन करतो की शेवटी तुम्ही एका गावामध्ये राहता तर तुम्ही सामोपचाराने सगळ्या गोष्टी करा आणि लोकांना योग्यरीत्याने धान्य वाटप करा अशी आपण त्यांना विनंती करतो. काही महिला अजून आपल्याकडे आहेत, त्यांच्यासुद्धा काही समस्या आहेत, आपण त्यांच्या समस्या जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
शुभांगी सुरेश जांभेकर. आमच्या समस्या अशा आहेत की धान्य वाटप हे 2-3 दिवसाचंच होतं, तर काही काही जणांना वेळ नसतं, काही जण कामानिमित्ताने जाणारे असतात, काही मुलांना सोडवणारे असतात.
वहिनीकडे
तर धान्य हा 2-3 दिवसाचा नसून हा 8-15 दिवसात 10 दिवसाचा तरी द्यायला वाटप करायला पाहिजेत, जेणेकरून सगळ्यांना वेळेत जाता येईल आणि आणता येईल आणि वाटप दर महिन्याला व्हायला पाहिजे.
असं तुम्ही काय तहसीलदारांकडे काय तक्रार केली?
असं तक्रार केलेली आम्ही.
रेशनिंग दुकानाकडे काही संपर्क साधला की नाही?
हा, साधला आम्ही.
त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं आहे आता त्यावेळी का आमच्यापर्यंत काय हे आलेलं नाही अजूनपर्यंत, म्हणजे असं आमच्या कानावर म्हणजे 10 जणींच्या जरी आलं असेल तरी दोघी तिघींच्या जाणं कानावर असं आमच्यापर्यंत आलेलं नाही आहे.
तुम्हाला मिळतं की नाही?
आम्हाला पण नाही मिळत.
तुम्हाला मिळतं?
आम्हाला मिळतो. ते पण 3 महिन्याचा संप होता तुमचा, त्याच्यामुळे ते काही मिळालं नाही आणि आम्हाला एप्रिलचं धान्य मिळालं नाही आहे.
काय मिळतं? हां. रेशनिंग 3 महिने.
3 महिने मिळालंच नाही.
धान्य पण आता कमी मिळालं आमच्या ह्या महिन्यात.
काय रेशनिंग दुकानवाले काय बोलले?
ते बोलतात देऊ देऊ.
अच्छा, काय कारण सांगतात काय?
तिकडून वरून नाही येत बोल, असं वरूनच येत नाही आम्हाला तर आम्ही कुठून देणार, असे बोलतात.
महिला ज्या आहेत त्या रेशनिंग दुकानाकडे जातात, परंतु रेशनिंग पुरवठावाले जे आहेत ते असे म्हणतात की आम्हाला सरकारच्या माध्यमातून जे पुरवठा खाता आहे त्या पुरवठा खात्याकडून धान्य येत नसल्यामुळे आम्हाला ज्या नागरिक आहेत त्या नागरिकांना धान्य देता येत नाही. तुम्हाला काय म्हणायचं आहे? एक मिनिट.
आरती अनंत दळवी.
हां, बोला.
आम्ही 9 माणसं, आम्हाला रेशन किती भेटतं आहे? 20 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू का? आणि माझा थंब उठत नाही. काय झालं? काय करायचं?
काही काही वेळेला गहूच मिळतात, काही काही वेळेला धान्य म्हणजे तांदूळ मिळत नाही.
आणि ह्या महिन्यामध्ये
ते साठा म्हणतात संपलेला असतो, मग बोलतात पुढच्या महिन्यात घेऊन जा. आता मला तर 2-3 महिने मला मिळालाच नाही मला होतं.
माणसामागे तांदूळ 1-1 किलो कमी केले, 4 किलो मिळाले ते 3च किलो मिळत आहेत.
आणि धान्य पण असं मिळतो का ते किडींच्या गुटल्या मोठ्या मोठ्या आणि गहू असे का कबुतरांना खाण्या घालण्याच्या लायकीचे.
ते देऊच नका तुम्ही ना, देऊच नका.
ते आम्हाला द्यायचंच नाही.
या नागरिकांची अशी मागणी आहे की लोकांना अन्न जे भेटेल ते खूप निकृष्ट दर्जाचं भेटत आहे, ते चांगल्या पद्धतीचं मिळावं अशी लोकांची मागणी आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की थंब जे आहे ते थंब होत नसल्याकारणाने त्यांचंसुद्धा त्यामुळे सुद्धा त्यांना रेशनिंग मिळत नाही आहे. तर याच्यावर काहीतरी उपाययोजना करून सरकारने आणि रेशनिंग दुकान आणि हे समाजातले जे काही लोक आहेत त्यांच्यासोबत संपर्क करून काहीतरी विचारविनिमय करून याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. काही महिलांचे सुद्धा आपण प्रतिक्रिया घेत आहोत. नाव सांगा आपलं.
जयश्री नारायण जांभेकर.
काय समस्या आहे आपली?
समस्या काय ना, आम्हाला 3 महिने रेशनिंग भेटलं, पण त्याची दिली सूचना की आम्हाला नव्हते म्हणून रेशनिंग भेटला नाही, पण आता मेचं पण आम्हाला मिळालेलं नाही.
ते किती दिवस चालू आहे?
असं 2-3 महिने आहे.
2-3 महिने चालू.
मार्चपासून नाही, मार्चचं नाहीच भेटलं, एप्रिलचं आम्हाला दिलेलं आहे, पण मेचा भेटला नाही अजून.
तुम्ही तक्रार वगैरे काय केली की नाही?
दिलेलं आहे अर्ज सही वगैरे तिथेच दिलं तहसीलदार ऑफिसला.
कुठे दिली तक्रार? कुठे?
तहसीलदार ऑफिसला दिलं आहे.
तहसीलदार ऑफिसला.
जनोदयकरिता नितीन गायकवाड, नागोठणे.